पण जय जिजाऊ. मार्च महिना संपला की शेतकऱ्यांच्या डोक्यावर जे काही ओझं असतं तर ते पीक कर्जाचं असते. एकीकडे लगन सराईचा हंगाम सुरू असतो, जवळच्या नातेवाईकामध्ये लग्न असतं, तिथं आहेर आंदण मांड घ्यावं लागतं, लग्नासाठी जावं लागतं, पदरमोड करावी लागते, आर्थिक खर्च ओढाताण असते. आणि अशा स्थितीत आखाड जवळ येत असताना पेरणीचीही लगबग, त्याचं नियोजन करावं लागतं, कारण शेती व्यवसाय हा पूर्णपणे परावलंबी झालेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये मग बँकेच्या पीक कर्जावर प्रत्येक शेतकऱ्याला हे अवलंबून राहावंच लागतं. अशा स्थितीमध्ये 31 मार्च पर्यंत बऱ्याच बँका शेतकऱ्यांकडून पीक कर्जाचा भरणा करून घेतात. एप्रिलमध्ये त्यांना वाटप मिळत असतो, पहिल्या आठवड्यात मिळेल ही अपेक्षा असते. मात्र बऱ्याचदा एप्रिल मे उजाडतो, चकरा मारू मारू हे शेतकरी कंटाळतात. कुणाला जर नवीनच पीक कर्ज घ्यायचं असेल, खातं नवीन असेल, तर अशा वेळेस ते आपल्या आवडीच्या बँकेकडे, मग राष्ट्रीयकृत बँका असतील किंवा जिल्हा बँका असतील, तर त्या बँकेकडे ते जातात. तिथल्या ॲग्री ऑफिसरला, फील्ड ऑफिसरला विचारणा करतात, पीक कर्ज मला पाहिजे. पीक कर्जासाठी एक जी काही पद्धत आहे तर ती अतिशय साधी, सरळ आणि सोपी पद्धत आहे. त्याच्यासाठी 7/12 8 फेरफार, चतुर्सीमा नकाशा, बँकेचं पासबुक, आधार आणि असेल तर पॅन कार्डची झेरॉक्स, ह्या गोष्टी दिल्याच्या नंतर सहजपणे शेतकऱ्याला पीक कर्ज दिलं पाहिजे, हे सरकारी प्रावधान आहे. एकूण कर्ज वाटपाच्या 20% राखीव कोटा हा प्रत्येक बँकेनं शेतकऱ्यांसाठी ठेवला पाहिजे. शेतकरीच्या पीक कर्जाबाबतची उद्दिष्ट ही प्रत्येक बँकेला ठरवून दिलेली आहेत. मग त्याच्यासाठी वेगवेगळ्या समित्या कार्यरत आहेत. मग त्याच्यामध्ये त्या समित्यामध्ये आमदार असतात, स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रतिनिधी असतात, जिल्हा अग्रणी बँकेचे प्रतिनिधी असतात, जिल्हाधिकारी असतो, कृषी विभागाचे अधिकारी त्याच्यामध्ये असतात. त्यांच्या BLBC किंवा डिस्ट्रिक्ट कॉर्डिनेटिंग कमिटी जी असते तर त्या माध्यमातून त्यांच्या तालुका स्तरावर बैठका होत असतात. APMC चे प्रतिनिधी सुद्धा त्या बैठकासाठी हजर असतात, महिला बचत गटांचे प्रतिनिधी सुद्धा त्या बैठकासाठी हजर असतात. मात्र ह्या बैठका होतात किती, होतात कुठे, याबद्दल फारशी तुम्हाला आम्हाला माहिती नसते. आणि मग हे दिल्याच्या नंतर बऱ्याचदा बँका काय करतात की एखाद्या बँकेत जर तुम्ही गेलं तर शेतकऱ्याला सांगितलं जातं की तुमचं गाव आमच्याकडं दत्तकच नाही. असं दत्तकाचं वगैरे कुठे प्रावधान नसतं. मात्र पीक कर्ज वाटपाची जी काही प्रक्रिया आहे ती सुलभतेने व्हावी म्हणून हे बँकांचं एक स्वतःचा एक समन्वय असतो आणि त्या समन्वयातून मग ती पीक कर्जाचं वाटप करत असतात. बऱ्याचदा आपण गेल्या 10 वर्षापासून, 15 वर्षापासून एखाद्या बँकेकडून, राष्ट्रीयकृत बँकेकडून पीक कर्ज घेत असतो आणि त्याचा नियमित भरणा करत असतो, कुठेही आपण डिफॉल्ट नसतो. परंतु ती बँक म्हणते आता तुमचं गाव आमच्याकडे नाही, तर ही एक चुकीची पद्धत आहे. बँकांना असं कर्ज नाकारता येत नाही.
बँकांनी जर त्यांचे दत्तक गावं घेतले असतील तर त्याबाबतचे ते फ्लॅग किंवा फलक या बँकेच्या दर्शनी भागामध्ये तसे प्रसिद्ध केले पाहिजे. आणि मग अशा स्थितीमध्ये जर तुमच्याकडे त्या बँका जर पीक कर्ज वाटपासाठी तुमची जर हेळसांड करत असतील किंवा तुम्हाला त्रास देत असतील जाणून बुजून, तर त्यांची जिल्हा अग्रणी शाखेकडे, जिल्हाधिकाऱ्याकडे, तुमच्या स्थानिक आमदाराकडे त्याची तक्रार करा. त्यांना फोनवर सांगा. स्थानिक आमदाराचे मोबाईल नंबर तुम्हाला सहजपणे उपलब्ध होतील, कारण तुम्ही त्यांचा प्रचार केला, चड्ड्या फाटोस्तर, जोडे फाटोस्तर तुम्ही त्यांचा प्रचार प्रसार केला, तुमच्यावर त्यांचा अधिकार आहे. मग त्या बँका जर तुम्हाला कर्ज वाटपासाठी त्रास देत असतील, तुमच्याकडून विम्याची मागणी करत असतील, इन्शुरन्स कापत असतील, तर त्यांची बिनधास्तपणे तक्रार करा. आणि पीक कर्ज वाटपाच्या मर्यादा सुद्धा ठरलेल्या आहेत की आपल्याकडे मुख्यतः विदर्भामध्ये सोयाबीनचं पीक घेतलं जातं आणि सोयाबीनच्या पिकासाठी एकरी जी पतमर्यादा आहे तर ती 24 ते 25 हजार दरम्यान आहे. हेक्टरी 7,900 रुपये एवढं पीक कर्ज दिलं पाहिजे. ऊस व इतर बागायती पिकांसाठी जर तुमचं तशी सातबारावर नोंद असेल तर त्या पिकांसाठी जवळपास हेक्टरी 1.5 लाख ते 1.75 लाखापर्यंत याची पीक कर्जाची पतमर्यादा आहे. बऱ्याचदा तुमचे कागद घेऊन तुमची फाईल लटकून ठेवली जाते, डिस्बर्समेंट तुम्हाला दिलं जात नाही आणि मग शेवटी ज्यावेळेस तुम्ही काकुलतीला येता, गयावया करता, तर त्यावेळेस तुमच्या मस्तकी 10,000, 10-12 हजार रुपयाचा एक हेल्थ इन्शुरन्स मारून दिला जातो किंवा जनरल इन्शुरन्स तुमच्या मस्तकी मारला जातो, जो तुमच्या काहीच उपयोगाचा नसतो, त्यांचे फीचर्स तुमच्या काहीच कामाचे नसतात. अशा वेळेस तुम्ही जर गरजेपोटी तो इन्शुरन्स घेत असाल तर तुम्हाला तो इन्शुरन्स इश्यू झाल्याच्या नंतर तुमच्या मेलवर जर त्याचा डॉक्युमेंट्स येत असतील तर 15 दिवसाचा तुम्हाला IRDच्या नियमानुसार फ्री लुक पिरियड असतो, त्याच्यामध्ये तुम्ही कॅन्सल करू शकता. किंवा अशा तक्रारीच्या तांत्रिक माहितीसाठी तुम्ही संभाजी ब्रिगेडच्या तालुका अध्यक्ष किंवा जिल्हा अध्यक्षाशी संपर्क करू शकता किंवा खाली आम्ही मेल ID देत आहोत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यावरही तुम्ही आम्हाला तुमची तक्रार करू शकता. आम्ही तुमच्या वतीनं त्या बँकांकडे, त्या जिल्हा प्रशासनाकडे पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करू व तुम्हाला मदत मिळवून देण्यासाठी संभाजी ब्रिगेड शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ नेहमीच मैदानात उतरत असते.